मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. युनायटेड वे मुंबई व इकोरीच यांच्या संयुक्त विद्यमाने नाशिक येथे सी एस आर या प्रोजेक्ट अंतर्गत रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत परिसरात रॅली काढण्यात आली. युनायटेड वे मुंबई व इकोरीच संस्थेचा एकूण पस्तीस शाळांमध्ये प्रकल्प सुरू आहे. English medium, Marathi medium, semi medium तसेच महापालिका शाळांचा यामध्ये समावेश आहे. इयत्ता पाचवी ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षा नियमाबाबत जनजागृती करण्याचा या प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे. मुलांचा अपघात होऊ नये तसेच त्यांना वाहतुकीचे नियमांची माहिती असणे गरजेचे आहे. काळजी व अपघाताचे परिणाम याबाबत त्यांना प्रकल्पाच्या माध्यमातून मार्गदर्शन केले जाते. या प्रकल्पाचा एक भाग म्हणून जुने राजदूतकडून शाळेच्या शिक्षकांनी पथनाट्य बसवून घेतले आहे. जानेवारी महिन्यात रस्ता सुरक्षा अभियान असल्याकारणाने जनजागृती करण्यासाठी मॉडर्न एज्युकेशन सोसायटी अशोकनगर व युनायटेड वे व इकोरीच सी आर एस प्रकल्प यांच्या माध्यमातून अशोकनगर परिसरात रॅली काढण्यात आली होती. हेल्मेटचा वापर करणे तसेच वाहतुकीचे नियम पाळणे याबाबतची जनजागृती यावेळी विद्यार्थ्यांनी केली. त्याचबरोबर पथनाट्याच्या माध्यमातून अपघात कसे होतात व ते टाळण्यासाठी वाहतुकीचे नियम कसे पाळू शकतात, अपघात होणार नाही यासाठी काही सीन मुलांनी यावेळी पथनाट्यातून दाखवून दिले. तर अशोकनगर येथील अंबिका स्वीट्स येथे पथनाट्य सादर केले. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री अनिल माळी सर तसेच श्री चंदर मिरके, श्री संदीप गायकवाड, श्रीमती कविता खांडबहाले, श्रीमती योगिता शेजवळ, सौ श्वेता दिंडे तसेच इकोरीच संस्थेच्या प्रकल्प समन्वयक सौ प्रतिभा हळदे, सुवर्णा पाटील, कोमल शिंदे यांनी अधिक परिश्रम घेतले.
नमस्कार.
राम राम मंडळी,
सत श्री अकाल. हाय, व्हॉट्सअप, केम छो? नमस्कार मंडळी, आम्ही सर्व मॉडर्न एज्युकेशन सोसायटी या शाळेतील इयत्ता नववीचे विद्यार्थी रोड सेफ्टीवर एक छोटेसे पथनाट्य तुमच्यासमोर आम्ही सादर करणार आहोत.
जेवढा इंटरेस्ट घेऊन आम्ही हे पथनाट्य तुमच्यासमोर सादर करीत आहोत, तेवढा इंटरेस्ट घेऊन तुम्ही आमचं पथनाट्य एन्जॉय करा. चला तर मग सुरुवात करूया.
अरे हाय, कशी आहेस तू?
मी मजेत आहे, तू कशी आहे?
मी पण मजेत आहे. अरे तू इथे कसं काय?
अगं ते आमच्या नातेवाईकांचा ऍक्सिडेंट झाला होता, त्यांना बघायला आलो.
मग आता बरे आहेत ना ते?
हो, बरे आहेत.
हा, मग त्यांना काळजी घ्यायला.
Sorry sorry sorry.
अहो काका, तुम्ही इथे कसं काय?
हो, मला रक्तदाबाचा त्रास झाला होता, मी ऍडमिट होतो, आजच डिस्चार्ज भेटलाय.
मग काळजी घ्या. अरे किती आवाज येतोय?
कदाचित हा आवाज बाहेर येतोय, चल बघूया.
चल बरं बघूया. अरे आवाज कमी करा, आवाज कमी करा. अरे मुलांनो, किती आवाज करताय? इथे हॉस्पिटल आहे ना?
तुमच्या ह्या आवाजाचा हॉस्पिटलमधील रुग्णांना त्रास होतोय.
ओ मावशी, तुमचे कान दुखतोय, तुम्ही कानात बोडे घाला ना, इकडे कशाला आले?
अजून हो मावशी, तुम्हाला इकडे कुठे साईनबोर्ड दिसतंय का?
ही सगळी सरकारची चूक आहे, त्यांनी इथे साईनबोर्डच लावलेले नाहीये.
तुम्ही सरकारला बोला ना, इकडे कशाला आले?
माफ करा.
लाव रे गाणं.
तुम्ही बघू शकता की हॉस्पिटलच्या बाहेर साईनबोर्ड नसल्याने बाहेरच्या लोकांचा खूप आवाज होतो.
ते तर आपल्या कार्यक्रमात गुंग असतात आणि आवाज करतात, पण त्यांना हॉस्पिटलच्या आतमध्ये रुग्णाची परिस्थिती माहीत नसते.
आपल्या नाशिक शहरात जिथे जिथे रुग्णालय आहे तिथं आपण नागरिकांनी सरकारांना अर्ज दिला पाहिजे साईनबोर्ड लावण्याचा.
पतली कमरिया मोरी हाय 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 तेरसी नजर मोरी हाय.
फोनमध्ये पतली कमरिया करता करता कमरेतच हाय झालेले आहे.
अहो काका, रस्त्यावर मोबाईल बघत चालता समजत नाही का तुम्हाला? आता तरी तुम्ही खड्ड्यात पडल्यानंतर तुमचा भीषण अपघात होऊ शकतो.
अहो, मी मोबाईल मध्ये रील बघण्यामध्ये व्यस्त होतो. आता लेक्चर नका घेऊ, हात द्या तुमचा.
रस्त्यावर चालत असताना मोबाईल बघू नका, बघू नका, बघू नका, नाहीतर तुम्ही पण यांच्यासारखे खड्ड्यात पडाल, खड्ड्यात पडाल, खड्ड्यात पडाल.
अरे मला इन्स्टाला नोटिफिकेशन आली वाटतं.
आई आई, खेळणीच्या दुकानात चल.
थांब ना.
अगं आई चल ना.
थांब ना.
जाऊ दे तू एक मिनिट, मीच जाते. आई गं. अरे ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट झाला. ओ ताई, तुमच्या मुलीचा ऍक्सिडेंट झाला. तुझं
परी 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 परी
ए, अरे ऍक्सिडेंट झाला.
परी.
अहो दादा, व्हिडिओ काय काढताय? ॲम्ब्युलन्सला फोन करा, तिचा जीव जाईल.
अहो थांबा तुम्ही, इंस्टावर माझे नोटिफिकेशन.
अहो पण आपल्याला खूप महागात पडेल, पटकन ॲम्ब्युलन्सला फोन करा.
हो बरोबर म्हणताय तुम्ही. हॅलो ॲम्ब्युलन्स, हॅलो, इथे ॲक्सिडेंट झाले, लवकरात लवकर या.
तिला उचल ना.
गाडी चालवत असताना गाडीचा वेग नेहमी कमी ठेवा. कमी ठेवा, कमी ठेवा. नाहीतर तुम्ही पण यांच्यासारखे पडू शकता व तुम्हालाही दुखापत होऊ शकते.
होऊ शकते.
हो सर, येतोय मी.
लवकर ये, इथं मीटिंग आहे आज, तुला माहिती आहे ना?
सर, मी घरातूनच निघतोय.
अरे अरे बाळा, टिफिन तरी घेऊन जा.
नको आई, मला वेळ होतोय.
हेल्मेट तरी घेऊन जा.
नको आई, माझे केस खराब होतात. हो सर.
उतर, उतर.
अरे मेला रे.
मेला रे, चल लवकर.
अरे
अरे मी व्हिडिओ काढते. अगं व्हिडिओ काय काढते, पटकन ॲम्ब्युलन्सला फोन. अगं व्हिडिओ खूप व्हायरल होईल. अगं पण त्याचा जीव जाईल अगं.
अरे ॲम्ब्युलन्सला कॉल तरी कर. हॅलो ॲम्ब्युलन्स, ॲक्सिडेंट झालाय, लवकर या.
चला तोवर आपण यांना बसवू.
लवकरात लवकर इथं भीषण अपघात झालेले, आता सिरियस आहे, तर पटकन यांना घेऊन जा.
केसांची पर्वा सोडा, हेल्मेट वापरणे सुरू करा. सुरू करा, सुरू करा. गाडी चालवताना दारू पिऊ नका. पिऊ नका, पिऊ नका. आपला जीव धोक्यात टाकू नका. टाकू नका, टाकू नका.
हो ना.
किती दिवस झाले आपण कुठे फिरायलाच नाही गेलो. चला कुठेतरी फिरायला जाऊया.
आपण सिटी सेंटरला जाऊया का?
नको नको.
हे आपण रस्त्याच्या ठिकाणात जाऊया, फोटो पण काढता येईल.
भारी आहे. चला. ए, मी काय म्हणते, इथे काढूया आपण, इथे खूप भारी फोटो येतील.
हा, मी फोटो घेते हा. अहो काका, मग कुठे चालवताय ना?
अहो, तुम्हाला अक्कल आहे का? हा रोडचं ठिकाण आहे ना, इथं फोटो काढायची जागा आहे का?
चला चला लेक्चर.
निघा.
लोकांना अक्कलच नसते. हा ना. जाऊ दे, रेंज पण नाही ग.
अगं पुढे घे ना तू फोटो, तिथे रेंज
हा हा. आ, मी अनुष्का.
अगं हिला खूप लागलंय.
तू ॲम्ब्युलन्सला फोन कर.
हॅलो, ॲम्ब्युलन्स इथे द्वारका रोडवरती ॲक्सिडेंट झाला, प्लीज लवकर या. हो. बापरे, खूप लागलंय.
आता कसं वाटतंय तुला? बरं बरं वाटतंय. बघ, तुझ्या या छोट्याशा चुकीमुळे किती मोठं नुकसान झालं. तुझा आता हा एक हात गेलेला आहे. तुला आयुष्यभर एका हातासहच जगावं लागणार आहे.
तर मग मंडळी हो, कसं वाटलं आजचं नाटक?
आम्ही आमच्या नाटकात तुम्हाला विविध रूल सांगितले.
आम्ही सांगितलेले नियम जर तुम्ही पाळले तर तुमची लाईफ कशी होणार?
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.